आज आपण बनवणार आहे कोथिंबीरचे वड्या. त्यासाठी कोथिंबीर घेतली आहे मी, एक पेंडी कोथिंबीर आहे, कापून घेतले. त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि साहित्य घेतलंय मी, लसूण घेतलाय पाच सहा कुड्या, अद्रक घेतलंय, आठ नऊ मिरच्या घेतल्यात आणि थोडं जिरं घेणार आहे. पहिला आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून घेऊया. आणि टाकूया मिरच्या, अद्रक, लसूण, अद्रक, जिरं, दीड चमचा जिरं टाकूया, धना टाकूया आपण दोन चमचे, बडीशेप टाकूया एक चमचे. बडीशेप ना वेगळी चव येते म्हणून बडीशेप टाकते मी, खायला पण छान लागते आणि वेगळा सुगंध येतोय. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. झाला आपला मसाला पण बारीक झालाय. कोथिंबीर घेऊया आता आपण, स्वच्छ धुवून घेतली मी कोथिंबीर, पाणी नितळायला ठेवली होती चाळणीत. त्याच्यामध्ये टाकूया तांदळाचं पीठ आहे एक चमचा, याच्यात टाकूया चण्याचं पीठ आहे एक वाटी घेतले मी, थोडं बाजूला ठेवते, लागलं तर टाकायचं. दही घेतले, दही टाकणार आहे मी पाण्याच्या ऐवजी, थोडं वेगळ्या प्रकारे बनवणार आहे. हे आपण पेस्ट बारीक करून घेतली नाही ती आहे. हळद टाकूया एक चमचा, ओवा टाकूया. ओव्यामुळे काय होतं ऍसिडिटी होत नाही, ओवा टाकूया थोडा, थोडं जिरं. आपण मसाल्यात पण टाकलं होतं जिरं, पण तरी पण टाकूया. काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली, जास्त नाही टाकली, एकच चमचा टाकले, कारण का आपण हे टाकलं होतं ना मिरची मिरची लसूण अद्रकची पेस्ट म्हणून. ते सगळं आपण मिक्स करून घेणार आहे, काढून घेणार आहे.
वाफ काढून घेणार आहे.
हम्म आणि नंतर मग फ्राय करणार आहे.
म्हणजे आपण जे हे पीठ बनवलंय हे ह्याच्यावरती वाफवर ठेवणार आहे, नंतरला त्याचं काढणार आहे.
हम्म हा, हे चाळण आहे, चाळणीला आपण तेल लावून घेणार आहे.
तोपर्यंत मम्मी ह्याच्यामध्ये हे ठेवते पीठ.
हे आपण पसरून घेणार आहे. आपण ह्याच्या वड्या बनवणार आहे ना, मग त्यासाठी. आणि याला दहा ते पंधरा मिनिटं आपण वाफवून घेणार आहे फास्ट गॅसवर.
ह्याला आपण आता दहा ते पंधरा मिनिटं स्टीमिंगला ठेवणार.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ह्याची वडी.
दही टाकून खूप छान लागतं, बनवून बघा.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
याच्यावर टाकूया तीळ. जर आपण तीळ टाकलंय
आपलं हे इथं होईपर्यंत चाळणीमध्ये पीठ हे ठेवूपर्यंत आपलं पाणी पण गरम झालंय. पाणी पण आता आपलं गरम झालंय. आपण आता ही चाळणी ठेवूया ह्याच्यावरती.
आणि याच्यावर आपण झाकूया झाकण. आता याला दहा मिनिटांनी आपण चेक करूया.
चला मग भेटूया आता दहा मिनिटानंतर.
पंधरा मिनिटं झाले, आपण बघूया शिजले का. मी एकदा दोनदा चेक केलेला, झाले आपले वडे तयार. गॅस करूया बंद. आता आपण काढून घेऊया आणि पूर्णपणे गार करून फ्राय करूया.
आता हे स्टीम झालंय, खूप छान स्टीम झालंय.
हम्म. आता याला आपण गार करून घेणार आहे.
मला ह्याला असंच खायचं मन करतंय
हो, असंच खातात काय काय जण.
ना,
हो, खाणारे खातात असंच, ज्यांना आवडतं ना ते असंच खातात.
कारण की किती छान स्मेल पण याची खूप छान येते आणि पण दिसायला पण किती छान आहे.
आणि आपण हे थंड झाल्यावरती ह्याची आपण शॅलो फ्राय करूया,
झालंय आपलं हे पूर्णपणे गार करून घेतलंय. आता याच्या आपण हे करूया.
काप करून ठेवूया.
आता आपण फ्राय करून घेणार आहे. Shallow fry.
माझ्याकडे राहिलं गेलं ना आणि मी खाल्लं आणि मला ते खूपच छान वाटलं. म्हणजे भारी आहे, एक नंबर आहे, एक नंबर झालं. तुम्ही पण आहे ना घरी ट्राय करून बघा, खूप छान लागतात ते चवीला. आणि नेहमीपेक्षा पण काहीतरी वेगळं, बिना पाण्याच्या कोथिंबीरची वडी येते
हो, पाण्याचा वापर बिलकुल केला नाही मी, फक्त अर्धी वाटी दही टाकलं याच्यात.
आणि तेलाचा पण खूप कमी वापर झालेला आहे.
आता आपण काढून घेऊया. झालाय आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार. बनवून बघा, खाऊन सांगा. हे बघा छान झाल्या, जाळीदार मस्त. चपाती सोबत खावा किंवा दह्यासोबत, छान झाल्यात. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. Okay, bye bye.